आवाज दो, अरे आवाज दो, हमारी युनियन, हमारी युनियन, लाल लाल बावट्याचा, लाल लाल बावट्याचा, वेतन आमच्या हक्क. आयुक्ताच्या पत्राचा, आयुक्ताच्या पत्राचा, आयुक्ताच्या पत्राचा, आयुक्ताच्या पत्राचा, आयुक्ताच्या पत्राचा. भूपाल अग्रवाल, भूपाल अग्रवाल, भूपाल अग्रवाल, आयुक्ताच्या पत्राचा. आज आम्ही आयुक्ताच्या पत्राचा निषेध करत आहे, कारण की आमचा संप गेल्या 4 डिसेंबरपासून आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस या आमच्या मागण्यांसाठी, आमच्या रास्त मागण्या आणि त्या मागण्यांसाठी आम्ही संपावर आहे. तर आमच्यावर आमचा संप मिटावा आणि आम्ही कामावर रुजू व्हावं यासाठी आयुक्त आमच्यावर प्रेशर आणत आहे आणि प्रत्येक विभागातून आमच्यावर प्रेशर येत आहे. आणि आयुक्तांनी आम्हाला पत्र दिलं होतं की जर तुम्ही अंगणवाडी सेविका संपावर वरून कामावर रुजू झाल्या नाही तर आम्ही पर्यायी आहार वाटण्याची व्यवस्था करू. तर आज आम्ही या आयुक्ताच्या पत्राचा होळी करून निषेध करत आहे. त्यांच्यामध्ये उल्लेख असा होता की अंगणवाडी सेविका जरी संपावर असल्या तरी मुले ही आहाराशिवाय वंचित राहू नये याकरिता आम्ही बचत गटामार्फत किंवा आशा किंवा ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदमार्फत आम्ही लहान मुलांना आहार वाटण्याची व्यवस्था करू. तर त्या सर्वांचा आम्ही आज निषेध करत आहे आणि आयुक्ताच्या पत्राची होळी करत आहे.